नमस्कार, मी सुबोध. कोकणातल्या प्रत्येकाक माहीतच असात, तुम्ही बघतास सड्यावरचो मांगर. गावापासून उंचवट्यावरच्या भागाक सडो म्हणतात. पूर्वी गावातल्या सगळ्याच लोकांची शेती सड्यावर होती, तेव्हा गावची बरीच मंडळी दिवसभर सड्यावर असायची. आता मात्र आपण आधुनिक जगात एवढे अडकलाव की आपल्या संस्कृती जपाक वेळच नाही. आजही आठवता त्या मांगरात केलेला एकत्र जेवण, मारलेले गजाली, एकत्र केलेली शेती आणि ते बरेच आठवणी. आज मात्र सड्यावरची जमीन ओस पडली हा. तो मांगर सुद्धा एकटो पडलो हा. आता सड्यावर फक्त एकच उरला, ता म्हणजे ही नीरव शांतता. आज पण ती जमीन डोळ्यात अश्रू घेऊन वाट बघता. आजही तो जीर्ण मांगर वाट बघता की माझी मायेची माणसा येतली आणि पुन्हा एकदा सड्यावर संसार फुलवतली. The extraordinary change is important ह्या जरी खरा असला तरी कोकण.